श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, भगवान विष्णू आणि धनाची देवी माता लक्ष्मी यांच्या कृपेने 19 ऑगस्ट मंगळवारी एकादशीच्या दिवशी एक दिव्य दुर्मिळ महाशुभ संयोग निर्माण झाला. सर्वार्थ सिद्धी अमृत सिद्धी योग, महालक्ष्मी योग, 12 राशींपैकी 6 राशी करोडपती आणि श्रीमंत होतील. हो मित्रांनो, आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने 12 राशींपैकी 6 राशींचे भाग्य चमकणार आहे आणि एकादशीच्या दिवशी या राशी श्रीमंत होणार आहेत. या 6 राशी करोडपती होणार आहेत. स्वतः निर्माता देखील या राशींना रोखू शकत नाही आता करोडपती आणि श्रीमंत होण्यापासून. हो मित्रांनो, तुम्हाला सांगते की हिंदू धर्मग्रंथानुसार प्रत्येक व्रताचे स्वतःचे महत्त्व आणि फायदा आहे. असे मानले जाते की उपवास केल्याने देवाचे दैवी आशीर्वाद मिळतात आणि भक्तांवर सुख आणि समृद्धीचा वर्षाव होतो. सर्व व्रतांमध्ये एकादशी व्रताला खूप महत्त्व आहे. दरवर्षी 24 एकादशी असतात. ऑगस्ट महिन्यात येणाऱ्या दुसऱ्या एकादशीला अजा एकादशी म्हणतात. अजा एकादशी ही वर्षातील 24 एकादशींपैकी सर्वात मोठी आणि महत्त्वाची मानली जाते. वैदिक कॅलेंडरनुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी 18 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5:22 वाजता सुरू होईल. 19 ऑगस्ट रोजी दुपारी 3:32 वाजता ती संपेल. यावर्षी अजा एकादशी 19 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. अजा एकादशी व्रत खूप पुण्यपूर्ण मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने व्यक्तीच्या मागील जन्मातील पापांचा नाश होतो. ते कितीही गंभीर असले तरी हे व्रत मन आणि आत्म्याचे शुद्धीकरण करते आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी केलेले व्रत अश्वमेध यज्ञाइतकेच पुण्य प्रदान करते आणि जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि मोक्ष प्राप्त करण्यास मदत करते. एकादशीच्या दिवसाचा विशेष लाभ घेण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि या दिवशी पूजा सुरू करण्यापूर्वी स्वतःला शुद्ध करा. नंतर स्वच्छ कपडे घाला. पूजाच्या सुरुवातीला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र म्हणा. पूजास्थळी दिवा लावा आणि भगवान लक्ष्मी नारायणाची मूर्ती किंवा चित्र स्वच्छ करा. भगवान लक्ष्मी नारायणाला ताजी फुले, फळे आणि पाने अर्पण करा. पूजा करताना धूप आणि अगरबत्ती लावा आणि वातावरण शुद्ध करा. तुमच्या जीवनात सुख, यश आणि सौभाग्य मिळेल. म्हणून भगवान लक्ष्मी नारायणाचे ध्यान करा आणि प्रार्थना करा.
या दिवशी उपवास ठेवा. शक्य असल्यास रात्री फळे खा. पूजा झाल्यानंतर उपवास सोडण्यापूर्वी अन्न, पैसे किंवा कपडे दान करा. ही विधिवत पूजा केल्याने तुम्हाला जीवनात आनंद, समृद्धी आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की या दिवशी म्हणजेच एकादशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी पुष्य योग, अमृत सिद्धी योग, महालक्ष्मी योग तयार झाला आहे. त्यापैकी 12 राशींपैकी काही राशींना पैसे मिळवण्याची संधी मिळत आहे. या राशी पैशाने श्रीमंत होणार आहेत आणि आता त्यांना करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. स्वतः निर्माता देखील या राशींना रोखू शकत नाही. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीने त्यांना आशीर्वाद दिला आहे. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया. त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत? मित्रांनो, आजच्या जगात माणसासाठी पैसा ही खूप महत्त्वाची गोष्ट बनली आहे. पैशाशिवाय माणूस कोणतेही काम करू शकत नाही. कोणतेही काम सुरू केले तर त्यात पैशाची नक्कीच आवश्यकता असते. पैशाशिवाय कोणतेही काम पूर्ण होऊ शकत नाही. प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की त्याच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासू नये. त्याला आपले जीवन आनंदाने आणि ऐशोआरामाने घालवायचे असते, ज्यासाठी तो दिवसरात्र कठोर परिश्रम करतो, जेणेकरून तो भरपूर पैसे कमवू शकेल. पण इतके कष्ट करूनही माणसाला यश मिळत नाही आणि तो विचार करू लागतो, इतके कष्ट करूनही यश का मिळू शकले नाही? तर तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की कठोर परिश्रम करण्यासोबतच माणसाला नशीबही सोबत असले पाहिजे. कारण जर नशीब एखाद्या व्यक्तीला साथ देत नसेल तर त्याला आयुष्यात यश मिळू शकत नाही आणि जर नशीब त्याला साथ देत असेल तर कमी मेहनत करून व्यक्ती त्याच्या इच्छेनुसार यश मिळवू शकते. त्याला आराम आणि विलासाच्या सर्व गोष्टी मिळतात. हिंदू धर्मात ग्रह, नक्षत्र आणि राशींना खूप महत्त्व दिले जाते. जर ग्रहांवर किंवा कोणत्याही नक्षत्रावर लहान किंवा मोठा प्रभाव पडला तर त्याचा थेट परिणाम व्यक्तीच्या जीवनावर दिसून येतो. त्याचा काही लोकांवर चांगला परिणाम होतो तर काही लोकांवर वाईट परिणाम होतो आणि यासोबतच व्यक्तीच्या आयुष्यात अनेक बदल पाहायला मिळतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा काही राशींबद्दल माहिती देणार आहोत ज्यांचे निद्रावस्थ भाग्य आता भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने चमकणार आहे आणि या राशींच्या आयुष्याचे चांगले दिवस सुरू होणार आहे. हो मित्रांनो, जर आपण या भाग्यवान आणि भाग्यवान राशींबद्दल बोललो तर पहिली राशी मकर आहे.
मकर राशीच्या लोकांना सांगूया की माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुमच्यावर खूप दयाळू आहेत. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, वेदना आणि दुःख संपणार आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील, ज्यामुळे तुम्ही ज्या कामात यश मिळवू इच्छिता ती कामे तुमच्यासाठी यशस्वी होतील. वर्षानुवर्षे थांबलेले तुमचे काम आता यशस्वीरित्या पूर्ण होईल. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते पैसे परत मिळवण्याची शक्यता जास्त आहे. तुमचे सर्व कर्ज फेडण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. समाजात तुमचा आदर वाढेल. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. व्यवसायात अचानक आर्थिक लाभ होईल आणि तुमच्या घरात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. यासोबतच मकर राशीच्या लोकांवर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहील. तथापि या राशींच्या लोकांनी त्यांच्या आक्रमण स्वभावावर थोडासा संयम ठेवावा, ते तुमच्यासाठी चांगले राहील. मित्रांनो, जर आपण या यादीतील पुढील राशीबद्दल बोललो तर पुढील राशी मेष आहे. हो मित्रांनो, मेष राशीच्या लोकांना सांगूया की यावेळी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने शुभ महासंयोगामुळे तुम्हाला आता फायदेशीर काळ दिसू शकतो. यावेळी तुमच्यासाठी फायदेशीर परिस्थिती आहे. तुमच्यासाठी आर्थिक लाभाची चांगली शक्यता आहे. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी बनवलेल्या योजना यशस्वी होतील आणि त्या अंमलात आणण्याची वेळ आली आहे. त्या अंमलात आणा, तुम्हाला यश मिळेल. यासोबतच आता तुम्हाला अनेक मोठे फायदे दिसतील. व्यवसायाचे नवे मार्ग दिसतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळेल आणि उच्च अधिकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. यासोबतच समाजात आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. यासोबतच मुले होऊ इच्छिणाऱ्या लोकांना मुले होण्याचा आनंद मिळेल. पालकांचे आशीर्वाद तुम्हाला खूप उंचीवर घेऊन जातील. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने या राशीसाठी हा काळ अनुकूल आहे. वेळेचा पुरेपूर फायदा घ्या. मित्रांनो, या यादीतील पुढची राशी भाग्यवान आणि भाग्यवान राशी आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांना सांगावे की भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा काळ आनंदाचे दान घेऊन आला आहे. हो मित्रांनो, आणि हा काळ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. कुटुंबात आनंद आणि शांती राहील. तुमची सर्व प्रलंबित कामे आता वेळेवर पूर्ण होतील. तुमच्या जीवनसाथीवरील प्रेम वाढेल. मुलांच्या बाजूने काही मोठी चांगली बातमी मिळण्यात तुम्हाला खूप आनंद होईल. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे अपार आशीर्वाद तुमच्यावर राहतील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. कुटुंबात काही नवीन गोष्टी देखील येऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या घरात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील.
यासोबतच जे व्यापारी आहेत त्यांना व्यवसायात अधिक नफा मिळण्याची शक्यता आहे. जे लोक नोकरी करतात त्यांना त्यांच्या नोकरीशी संबंधित काही खूप चांगल्या बातम्या मिळू शकतात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी कन्या राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आता आपण पुढील भाग्यवान राशीबद्दल बोलूया, म्हणजे मीन. मित्रांनो, आपण मीन राशीच्या लोकांना सांगूया की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी खूप दयाळू आहेत, तुमच्यावर अत्यंत आशीर्वाद आहेत. मीन राशीच्या लोक भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे नाव घेऊन कोणतेही काम सुरू करतील किंवा नवीन व्यवसाय सुरू करतील, तुम्हाला त्यात नक्कीच मोठे यश मिळेल. तुम्ही सामाजिकदृष्ट्या तुमची स्वतःची ओळख निर्माण करू शकाल. यासोबतच विद्यार्थ्यांसाठी शिक्षण क्षेत्रात प्रगतीची शक्यता आहे. तुम्हाला कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. हो मित्रांनो, असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. मीन राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला तुमच्या पात्रतेचे सर्व आनंद मिळेल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला आता अनेक प्रकारचे फायदे, धन लाभ आणि मोठे यश मिळणार आहे. मित्रांनो, आता पुढील भाग्यवान आणि भाग्यवान राशीबद्दल बोलूया, म्हणजेच कुंभ. कुंभ राशीच्या लोकांना सांगूया की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी एक अतिशय शुभ महासंयोग तयार होत आहे. या राशीच्या लोकांच्या कामात आणि विचारांमध्ये एकाग्रता आणि शांती राहील. यशाचे नवे विक्रम सतत प्रस्थापित करून तुम्ही स्वतःची ओळख निर्माण करण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही तुमच्या कठोर परिश्रमाने ज्या कामात गुंतला असाल ती कामे यशस्वी होतील. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता देखील आहे. व्यवसायात तुम्हाला मोठे आर्थिक लाभ होतील. तुम्ही लवकरात लवकर नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंद राहील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या. मित्रांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि कुटुंबात आनंद राहील. पुढील भाग्यवान आणि भाग्यवान राशीबद्दल बोलायचे झाले तर ते तूळ राशीचे आहे. हो मित्रांनो, आपण तुला राशीच्या लोकांना सांगूया की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर अपार आशीर्वाद देत आहेत, ज्यामुळे तुम्हाला खूप मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. यासोबतच या राशीच्या लोकांना व्यवसाय आणि व्यवसायात वाढ दिसून येईल.
जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नती मिळेल आणि पगारवाढीसाठी देखील पात्र असतील. ज्यांना परदेशात नोकरी करायची आहे किंवा परदेशात शिक्षण घ्यायचं आहे त्यांना यावेळी नक्कीच यश मिळेल. हो मित्रांनो, या राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढेल. ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना नक्कीच मुले होण्याचे शुभ आनंद मिळणार आहेत. यासोबतच तुमचे प्रेम जीवन, वैवाहिक जीवन खूप आनंदी आणि आनंदी राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगते की भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तूळ राशीच्या लोकांसाठी वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. तुम्ही कोणतेही काम हाती घ्याल ते काम नक्कीच यशस्वी होईल. या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. मित्रांनो, चला पुढच्या भाग्यवान राशीबद्दल बोलूया, तर ती आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांना सांगितले पाहिजे की भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. हा तुमच्यासाठी खूप चांगला काळ घेऊन येणार आहे. तुमचे मान आणि प्रतिष्ठा वाढेल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा होईल. हो मित्रांनो, जर तुम्ही यावेळी नवीन संधी शोधत असाल तर तुम्हाला ती संधी देखील मिळेल, ज्यामुळे तुम्ही जे काही काम कराल ते यशस्वी होत जाईल. उत्पन्नाच्या साधनांमध्ये वाढ होईल. यासोबतच जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ती योजना निश्चितच यशस्वी होईल. वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक लाभाच्या अनेक संधी मिळणार आहेत. तुम्ही असे म्हणू शकता की तुमच्यासाठी आर्थिक लाभाच्या अनेक शक्यता आहेत. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. यासोबतच व्यवसायातही वाढ होईल. तुम्हाला सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. तुम्हाला अचानक पैसे मिळणार आहेत, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.